हे आमचे नितीन दादा, बघूया किती मासे पकडले. जरा पिशवी दाखवतोस काय? जा जा तू.
राखण द्यायची हो, त्या माशांच्या नादात राहून गेला.
शपथ, भरपूर भेटले तरी. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे नदीवर पाठीमागे मासे पकडायला. माझ्यासोबत आहे राजूदा. तर मग तुम्हाला मासे दाखवतो. कोकणात पकडायची मजा वेगळीच आहे भावनो. चला, मी काय बोलतोय, इकडं वर चल, वर जाऊया. मोठी आहेत रे मले. इकडं पण आहेत रे. हा छत्री आहे बांधावर. कुठे गेला? अरे इथं तर होता, जागेवर गायब. गेलं कुठं मासं? इकडे बघूया. ए इकडे इकडे बघ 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 बघ, सगळं वर गेलं आता. हे बघ, बघ. नानका पण आहे थांब. अरे गेला. नाही मला वाटतं. अरे काठीच मोडली. मासे भेटतच नाही सगळं. वर पण खूप दिसत आहेत, मग वर जाऊया. हे बघा, हे इथं पण आहेत रे राजूदा. अरे मलेचे मासे नाही तिथं, खाली मलेचे मासे आहेत. ते पिटला ते आहेत. वर कोणतं मारतोय.
गेला.
जातो कुठे मला.
पिशवी दिखाव. बघा, एवढे भेटलेत. काय दिसतोय का नाही देत? अरे ते आधी यायला होतं माहिती, तिथे या राखण पण टायमात द्यायची होती. कुठे गेला? जागेवर गायब. त्याच जागे जाऊया का मागाच्या? बारक्या पाण्यात आहेत. अरे बाई, इकडे उड्या मारतात चौकडी. ये इथंच आहेत. अहो, मोठा आहे, मोठा माले भेटला. यस. ऐ शपथ, लय मोठा आहे रे. थांब, अजून काय अजून आहे तिथं. बाबा बाबा पाय इथे गेला कुठे? जागे काय भेटला? कुठे गेला? जागे गायब. आणि गेला कुठे? मोठा भेटला भारी हा. खतरनाक भेटला. ए बाई बघ चढतायत. अरे बाई बघ, सगळे वर मासे चढले. अरे गेला, वर चढत होते रे. हा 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 बाबा आला खाली.
बाबू, बाबू, पाणी बंद करू काय? हा, बंद करू.
कर कर. अरे येतात जात आहेत.
अरे दगडी खालीच दोन आहेत. अरे ये, अरे दगडीत अडकलाय. अरे अरे गेला खाली रे, गेला खाली गेलं. हा खाली गेले यार, हलते की रे. हा अरे ह्या दगडी खाली बसलीत. खेकडा बिल लय मोठा आहे. एकच मोठा भारी भेटला, एक मोठा भारी भेटला.
अहो इथे गाडी नाही मोठा.
भेटला
अब्बा
भेटला ना, भेटला. चला अरे गेला.
थांब.
बघा खतरनाक आहे. काय खवलंय का मला? मला हा बाबा इथून बाहेर काय वाटतं.
बाबू हा माग जरा.
हा गाबा अरे बाबू
गाव कुठून आला?
शपथ मी लागून लावत गेला, खतरनाक गेला,
मी काय लवकर जात ना पिशवी भरली शिवाय.
खड्ड्यात गेला रे त्या. बाबा मासा आला का काय? हा खाली उतर चढत होते रे. बाबा
काय मारणार लगेच.
बारकेच वाटते आता. आज जाऊ का नको तो विचार चाललाय. हा भरपूर मला आहेत ते बघ, खालीच खाली आहेत. ह्याच्यातनं दिसतात का माहित नाही कॅमेऱ्यातनं. हे बघा तिकडं पण आहेत. आमची पिशवी अर्धी झाली थोडी. हा बसायला भारी केले.
पाणी आलं नदीला, गाण फाटे पाणी.
पाऊस खूप जास्तच पडला आहे. खवल्या पकडायचे रे, खवल्या कधी चढतात? हा खवल्या
कशा आला हा बीच म्हणजे?
या पाण्यात एवढ्या ह्याच्यात कसे मासे भेटणार? पाणी कमी व्हायला पाहिजे. त्यात आम्हाला मासे भेटलेत थोडेफार, पाव किलो तरी भेटलेत. भाऊ ना, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी हे आमचे नितीन दादा, बघूया किती मासे पकडले. जरा पिशवी दाखवतोस काय? धर धर.
राखण द्यायची हो, त्या माशांच्या नादात राहून गेला.
शपथ भरपूर भेटले तरी.
खडा गेला बंद, राखण द्यायची.
शपथ लय भेटले.
तू इकडे नाही काय पाहिजे.
ते मोठा झिला घेऊन गेलेत.
ते लाटलं जाऊया.
अगं बाय,
करून टाकतो बघ, अडवून टाकतो वरती.
विसुदा कधी येणार आहे?
मला मासा चढलाय ना, पक्षीने अस्सल मला जो झाडा इथे असा आणि हे होतं आणि येऊन तिथंच पकडलं रे. अजून बराच मागे आहे.
तू यायला पाहिजे ना माझा भाव.
हे विसुदा कधी येणार आहे?
तू आला की इथून घेऊन जाणार मी.
मी पण आलो असतो, माझा टायमिंग नाही ना.
कधी येणार ते तरी सांग.
राखण नाही दिली अजून, मी अजून राखण नाही दिली.
हा नाही, हे आमच्या दोन तीन घराचे आहे आणि गावचे होते.
का
तो बुवा गेलाय तो असता आला
काय तुमचा बुवा, तुमचा बुवा आहे.
तू कुठे जायचं कुठे जायचं
ते नवीन यायला की ह्याच आठवड्यावर येत नाही.
नाही येत रे. हे जेवण करायला होतं ना.
मासे मासे भेटले रे
खरंच काय झालं, मी कमाल करतो भेंचोत त्या धामण मला असं
बिना चपलीचा. बाप रे, कमाल आहे.
काय झाला, पाऊस कशाला येतो काय समज नाही मला.
पाऊस बंद व्हायला पाहिजे, मग मासा गावाला तुम्हाला बघा. पाऊस बंद इथे इथे हे रे किती या बाबा.
मार काय शपथ भेटला काय?
नाही तर नाही. अब्बा.
आई शपथ केवढा पकडला बघ.
तू पकड हट्टा किती हे बघ इथे आहेत बघ.
लवकर हातात पकडला. अरे पिशवी तर हा घेऊन गेलाय.
पाऊस नाही लागला तुम्हाला इथे गावतील.
मासा बघा कसं पकडलाय हातात. पडला तर नाही भेटणार हा. जाम पकडले कसे तर. अरे केवढा पकडला मोठा.
इकडे
अरे अडकलो. घ्या. केवढा मोठा भेटला, एवढा एवढा तिथं धावत गेला तो.
कोणाला? त्याला भेटला.
हो.
नाही, आपल्याला घ्यायचं होतं.
नाही, बघ केवढे मोठे भेटलेत आम्हाला. हा बघा केवढा आहे, एवढा मोठा मला मासा.
सांगशील ते.
आहेत आहेत आत आहेत. पावरून आम्ही अर्धा किलो आले. चलो जाएंगे. हो, खतरनाक. ही वर चलते ना, वर मोठा भारी भेटला रे.
पाणी आहे रे बाबू. आणि हिसावड्यात एक मासा आहे रे बाबू मोठा.
अबा अबा बघ, अबा लय फार.
कुठं आहे?
म्हणून आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.